सोलापूरची रणरागिणी विधानसभेपुरती मर्यादित न ठेवता या लढवय्या Praniti Shinde यांना सोलापूरचा आवाज बुलंद करण्यासाठी पार्लमेंटमध्ये पाठवणे गरजेचे असल्याचे मत कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री एम बी पाटील यांनी व्यक्त केले. पाटील हे Praniti Shinde यांच्या प्रचारार्थ काल सोलापुरात आले होते. त्यावेळी त्यांनी बालाजी सरोवर येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी केदार उंबरजे, बाळासाहेब शेळके, विश्वनाथ चाकोते, महादेव बहिरगोंडे सावकार, नगठाणचे आमदार विठ्ठल कटकधोंड, महादेव पाटील, माजी सभापती शंकर कांबळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना पाटील म्हणाले की, सध्या मोदींचा मुखवटा गळून पडला आहे. मोदी यांच्या हातून सत्ता निसटत असल्यामुळे सध्या ते सैरभैर झाले आहेत. भाजप कमजोर झालेली असतानाही ते चारशे पारचा आकडा पार करू असा नारा देत आहे. वास्तविक पाहता ते दोनशेचा आकडा पूर्ण करू शकणार नाहीत. चारशे पार हा आकडा कोणत्या राज्याच्या भरवशावर ते बोलत आहेत? कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्रा आदी राज्यांमध्ये भाजप पिछाडीवर आहे. असे असताना ते खोटं पण रेटून बोलत आहेत. मोदींनी पेट्रोल, डिझेल, गॅस अशा आवश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र त्यांच्याच काळामध्ये जीवनावश्यक वस्तू तर गगनाला भिडल्या आहेत. त्यांना तर नियंत्रित ठेवता आलेल्या नाहीत त्या किमती. ते देश नियंत्रणात कसे ठेवतील असा सवालही पाटील यांनी यावेळी उपस्थित केला. दरवर्षी दोन कोटी नोकरी देऊ अशी आश्वासने देत पंधरा लाखाचे आमिषही त्यांनी दाखवले. देशातील नुकसानीत असणाऱ्या तेवीस कंपन्यांनी करोडो रुपयांचे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केले आहेत. त्यानंतर मोदींचा खरा चेहरा लोकांसमोर आला आहे. लोकांनी आता त्यांना पूर्ण ओळखले आहे. त्यामुळे भाजप देशात पिछाडीवर जाईल आणि पुन्हा काँग्रेस सत्तेत येईल असा विश्वास देखील पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
ಹೀಗಾಗಿ ತಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ಈ ದೇಶಕ್ಕೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ದೊರಕಿಸಿಕೊಟ್ಟು ಈ ದೇಶವನ್ನ ಕಟ್ಟಿದಂಥದ್ದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ. ನಮ್ ತಿನ್ನಾಕ ಆಹಾರ ಇರಲಿಲ್ಲ, ನಾವು ವಿದೇಶದಿಂದ ಕೆಂಪು ಗೋಧಿಯನ್ನ ಆಮದು ಮಾಡ್ಕೋತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಮ್ಮಲ್ಲೇ ಒಂದು ಸೂಜಿನೂ ಉತ್ಪಾದನೆ ಮಾಡ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ಜವಾಹರ್ಲಾಲ್ ನೆಹರು ಅವರು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯಾಗಿ ಇವತ್ತು ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ.